राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन पूर्वलक्षी प्रभावाने लागू करा, कंत्राटी कर्मचाऱ्यांना सेवेत तात्काळ सामावून घ्या, रिक्त पदे सरळ सेवेने तात्काळ भरा, नवीन शैक्षणिक धोरण रद्द करा, शिक्षण क्षेत्रातील दत्तक योजना आणि खाजगीकरण रद्द करा, चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांना एका पाल्यास सेवेत सामावून घ्या यासह प्रलंबित मागण्यांसाठी सरकारी, निमसरकारी, जिल्हा परिषद कर्मचारी, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी आजपासून बेमुदत संपाचं हत्यार उपसलंय. या संपामध्ये जिल्ह्यातील पंचवीस हजार कर्मचारी सहभागी झाले. जुनी पेन्शन योजना लागू करण्यासाठी आज jilhadhikari कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन करत निदर्शने करण्यात आली. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांनी आपल्या प्रलंबित मागण्यांसाठी मार्च दोन हजार तेवीस मध्ये बेमुदत संप आंदोलन छेडलं होतं. त्यावेळी सरकारने जुनी पेन्शन योजना लागू करा या मागणीबाबत लेखी हमी दिली होती. त्यानंतर विनंतीनुसार संप आंदोलन मागे घेण्यात आलं होतं. मात्र गेल्या सात महिन्यात कोणत्याही मागणीसंदर्भात अंतिम ठोस निर्णय अद्याप होऊ शकला नाही. त्यामुळे maharashtra तील सरकारी कर्मचारी आणि शिक्षक पुन्हा संतप्त झालेत. हा रोष व्यक्त करण्यासाठी राज्यातील सतरा लाख कर्मचारी शिक्षकांनी आजपासून बेमुदत संप पुकारलाय. आजपासून सुरू झालेल्या या बेमुदत संपामध्ये जिल्ह्यातील पंचवीस हजार कर्मचारी सहभागी झालेत. ओबीसी आरक्षण बचावासाठी आटपाडी तालुक्यामध्ये कृती समितीच्या वतीने तहसील कार्यालयावर मोर्चा काढण्यात आलाय. मोर्चात हजारोंच्या संख्येने ओबीसी बांधव उपस्थित होते. या मोर्चावेळी आटपाडी शहरातील व्यापाऱ्यांनी लाक्षणिक बंद पाळत ओबीसी आरक्षण बचावाला समर्थन दिलं. यावेळी आमदार गोपीचंद पडळकर यांच्यावर झालेल्या हल्ल्याचा निषेध व्यक्त केला. आटपाडी बस स्थानकापासून सुरू झालेला मोर्चा मुख्य व्यापारी पेठेतून पुढे नगरपंचायत मार्गे तहसील कार्यालयावर धडकलाय. तहसील कार्यालयाजवळ मोर्चाचं सभेमध्ये रूपांतर झालं. यावेळी वक्त्यांनी मराठा आरक्षणास ओबीसींचा विरोध नसल्याचं स्पष्ट केलंय. इंदापूर येथे आमदार पडळकर यांच्या दिशेने चप्पल फेकल्याच्या घटनेचा निषेध आणि ओबीसी आरक्षण बचाव यासाठी मोर्चाचं आयोजन केलं होतं. काही समाजकंटक वेगळी भाषा बोलून समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहेत, याला आळा घालणं गरजेचं आहे. काही समाजकंटकांनी बंदला विरोध दर्शवत तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केला, याबाबत तीव्र नाराजी व्यक्त करण्यात आली आहे. तहसील कार्यालयाजवळ आल्यानंतर ओबीसी समाजाच्या वतीने ओबीसी आरक्षण बचावाचे नेते मंत्री छगन भुजबळ आणि आमदार गोपीचंद पडळकर यांच्या प्रतिमेला दुग्धाभिषेक करण्यात आला. यावेळी ओबीसी आरक्षण बचावाच्या घोषणाही देण्यात आल्या. हमाल माथाडी कामगारांना दरमहा पाच हजार रुपये पेन्शन देण्यासह माथाडी मंडळाच्या मनमानी विरोधात राज्य हमाल मापाडी महामंडळाच्या आदेशानुसार jilha हमाल पंचायतांच्या वतीने jilhadhikari कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला आहे. या सर्व क्षेत्रातील हमाल, तोलाईदार, हळद महिला, माथाडी कामगार यांनी संप यशस्वी केल्याचे राज्य हमाल मापाडी महामंडळाचे राज्य उपाध्यक्ष विकास मगदूम यांनी माहिती दिली.
jilha हमाल पंचायतच्या वतीने हमाल मापाडी महामंडळाचे राज्य उपाध्यक्ष विकास मगदूम, बाजार समितीचे माजी संचालक बाळासाहेब बंडगर यांच्या नेतृत्वाखाली मोर्चा काढून jilhadhikari डॉक्टर राजा दयानिधी यांना मागण्यांबाबतचं निवेदन दिलं. मोर्चाची सुरुवात हमाल भवन, वसंत मार्केट यार्ड, sangli येथून झाली. पुढे मार्केट यार्डमधून विश्रामबाग मार्गाने jilhadhikari कार्यालयावर मोर्चा काढण्यात आलाय. हमाल माथाडी कामगारांना निवृत्तीनंतर जगण्यासाठी दरमहा पाच हजार रुपये पेन्शन द्यावी, माथाडी मंडळाच्या अनागोंदी कारभाराचा चौकशी करून दोषींवर कारवाई करावी, माथाडी मंडळ कार्यक्षम करण्यात यावे, माथाडी कायद्याच्या नावाखाली करण्यात आलेली गुंडगिरीवर बंदोबस्त करण्यात यावा यांसह राज्य सरकारने अन्यायकारक नवीन माथाडी कायदा विधेयक मागे घ्यावे यासाठी आणि इतर न्याय हक्क मागण्यांसाठी राज्यव्यापी संपात माथाडी कामगार सहभागी झाले. सभेमध्ये बाजार समितीचे माजी संचालक बाळासाहेब बंडगर, पंचायतीचे उपाध्यक्ष प्रल्हाद भनमाने, संजय मोरे यांनी मनोगते व्यक्त केली. सांगलीत कृष्णा नदीच्या पाणी पातळीत घट होत आहे. नदी कोरडी पडते, सिंचन योजना बंद आहे. त्यामुळे लवकरात लवकर कृष्णा नदीत कोयना धरणातून पाणी सोडण्यात यावं अशी मागणी करत राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष आमदार जयंत पाटील यांनी विधानसभेत लक्षवेधी भूमिका मांडत जिल्ह्यातील पाणी टंचाईवर लक्ष वेधले. दरम्यान त्यांनी उपस्थित केलेल्या मुद्द्यांवर उत्तर देताना उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सकारात्मक प्रतिसाद दिला. जयंत पाटील म्हणाले, कोयनेतून पाणी कमी आल्याने कृष्णा नदी कोरडी पडली आहे. त्यामुळे ताकारी आणि अन्य उपसा सिंचन योजनेचे पंप बंद करण्यात आले. जिल्ह्यात हक्काचे बत्तीस टीएमसी पाणी उपलब्ध करून देणं आणि कृष्णा नदी कोरडी पडून न देणं याची काळजी शासनाने घेतली पाहिजे. जिल्ह्यातील लोकप्रतिनिधी विविध विधाने करत आहेत. खासदारांनी तर राजीनामा देतो असं विधान केलं. या विविध विधानांमुळे राजकीय दबावामुळे पाणी सोडलं जात नाही असं समज झालंय. सातारा आणि sangli जिल्ह्यातील पालकमंत्र्यांचा समन्वय नाही किंवा संवाद नाही असं दिसून आलंय असे म्हणत त्यांनी कोयना धरणाच्या पाण्यावरून सुरू असलेल्या राजकारणावर टोला लगावला. चिंतामणी नगर येथील झोपडपट्टी धारकांना मालकी हक्काचे उतारे देण्यासंदर्भात शुक्रवारी आयुक्त सुनील पवार यांनी बैठक घेण्याची ग्वाही दिली आहे. आठ ऑगस्ट एकोणीसशे सदुसष्ट मधील लेआउटमधील खुला भूखंड विक्री करणाऱ्यांवर कारवाई करण्यास महापालिका प्रशासनाला भाग पाडू अशी ग्वाही भाजपाचे लोकसभा समन्वयक शेखर इनामदार यांनी आंदोलनकर्त्यांना दिल्यानंतर sangli jilha झोपडपट्टी पुनर्वसन समितीचे अध्यक्ष सुजित काटे यांनी आंदोलन स्थगित केलं. आठ ऑगस्ट एकोणीसशे सदुसष्टच्या लेआउटमधील खुल्या भूखंडावरील राहत असलेल्या चिंतामणीनगर झोपडपट्टीतील रहिवाशांना मालकी हक्काचे उतारे मिळावेत, विक्री केलेल्या भूखंडाचा खरेदी दस्ता रद्द करावा, संबंधितांवर कायदेशीर कारवाई करावी. एकोणीसशे एकसष्ट मधील राजे चिंतामणराव पटवर्धन यांच्याकडून तत्कालीन नगरपालिकेने सर्वे क्रमांक दोनशे एक मधील आठ एकर अठरा गुंठे जागा विकत घेतली. मोजमाप करून ती जागा ताब्यात घ्यावी. सर्वे क्रमांक दोनशे एकची मूळ फाईल नगररचना विभागात सापडत नाही. यासंदर्भात पोलिसात गुन्हा दाखल करावा आदी मागण्यांसाठी sangli jilha झोपडपट्टी पुनर्वसन समितीचे अध्यक्ष सुजित काटे यांच्या नेतृत्वाखाली महापालिकेसमोर धरणे आंदोलन करण्यात आले.
रिक्षाचालकांच्या विविध मागण्या आणि वाहनधारकांसाठी सोयी सुविधा मिळाव्यात यांसह अन्य मागण्यांसाठी आज उपप्रादेशिक परिवहन कार्यालयासमोर भीक मागू आंदोलन करण्यात आलंय. राष्ट्रवादी रिक्षा युनियनच्या वतीने हे आंदोलन करण्यात आलं. मागण्या मान्य न झाल्यास तीव्र स्वरूपाचं आंदोलन केलं जाईल असा इशाराही यावेळी देण्यात आलाय. रिक्षाचालकांच्या विविध मागण्या आणि वाहनधारकांसाठी सोयी सुविधा मिळाव्यात यासाठी उपप्रादेशिक परिवहन अधिकारी यांना बावीस नोव्हेंबर रोजी निवेदन देण्यात आलं होतं. त्यामध्ये प्रामुख्याने रिक्षाचालक आणि वाहनधारकांची आर्थिक लुबाडणूक त्वरित बंद करावी, कार्यालयात येणाऱ्या वाहनधारक यामध्ये महिला आणि पुरुष यांच्याकरिता स्वच्छतागृह तसेच पिण्याच्या पाण्याची सोय असावी, कार्यालयातील गैरप्रकार भ्रष्टाचार रोखण्यासाठी बंद स्थितीत असलेले सीसीटीव्ही कॅमेरे सुरू करावेत, शासन निर्णयाप्रमाणे कार्यालयात झिरो कर्मचाऱ्यांना बंदी असावी अशी मागणी केली होती. मात्र निवेदन देऊनही अंमलबजावणी झाली नसल्याने आज उपप्रादेशिक परिवहन अधिकारी यांच्या कार्यालयासमोर राष्ट्रवादी रिक्षा युनियन आणि miraj ऑटो रिक्षा युनियन यांच्या वतीने भीक मागू आंदोलन करण्यात आले. जत तालुक्यातील दुष्काळाकडे शासनाचं होणारं दुर्लक्ष, रखडलेली म्हैसाळ योजना, रेंगाळलेली विस्तारित म्हैसाळ योजनेकडे लक्ष वेधून घेण्यासाठी आज जत तहसील कार्यालयासमोर शिकलगी भुयार मठाचे मठाधिपती तुकाराम महाराज यांच्या नेतृत्वाखाली लाक्षणिक आंदोलन करण्यात आलंय. तुकाराम बाबांच्या आंदोलनाने जतकरांचं लक्ष वेधून घेतलं. आंदोलकांच्या मागण्या मान्य न झाल्यास यापेक्षाही तीव्र आंदोलन करू, वेळप्रसंगी येणाऱ्या निवडणुकीवर बहिष्कार टाकण्याचा इशारा यावेळी तुकाराम बाबा महाराज यांनी दिलाय. शेतकऱ्यांकडून वसूल केलेली पाणीपट्टी परत करा, म्हैसाळ योजनेतून जत तालुक्यातील तलाव किमान पन्नास टक्के भरा, म्हैसाळ योजनेचे माडग्याळसह अन्य भागात रखडलेलं काम तात्काळ पूर्ण करून तेथे पाणी सोडा, विस्तारित म्हैसाळ योजनेच्या कामाचा बोलबाला झाला पण प्रत्यक्षात काम सुरू झालं नाही, टेंडर निघाले असल्याचं सांगितलं जातं पण अद्याप त्याचा पत्ता नाही, ही योजना तात्काळ मार्गी लावा, खरीप व रब्बी हंगाम वाया गेलाय तेव्हा शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्या, फळबागांचं नुकसान झाले त्यासही नुकसान भरपाई द्यावी यांसह विविध मागण्यांसाठी सदरचं आंदोलन करण्यात आलंय. विविध गंभीर गुन्हे दाखल असलेली कवठेमहांकाळ पोलीस ठाणे हद्दीतील अभिजित कोळेकर टोळीस दोन वर्षांकरिता sangli आणि सोलापूर जिल्ह्यातून दोन वर्षांकरिता हद्दपार करण्यात आले. टोळीतील दोघांवर ही कारवाई करण्यात आली आहे. अभिजित आत्माराम कोळेकर आणि समाधान धोंडीबा गावडे अशी हद्दपार करण्यात आलेल्यांची नावे आहेत. पोलीस अधीक्षकांनी ही कारवाई केली. कवठेमहांकाळ पोलीस ठाणे हद्दीत सन दोन हजार वीस ते दोन हजार बावीस या कालावधीत टोळीतील सदस्यांनी दहशत माजवली होती. त्यांच्यावर घातक शस्त्रांचा धाक दाखवून खंडणीची मागणी करून दुखापत करणे, मालमत्तेचं नुकसान करणे, अल्पवयीन विद्यार्थिनीचं अपहरण करून तिच्यावर अत्याचार करणे असे विविध गंभीर गुन्हे टोळीतील सदस्यांवर दाखल आहेत. या टोळीविरोधात maharashtra पोलीस कायदा कलम पंचावन्न अन्वये कवठेमहांकाळ पोलिसांकडून पोलीस अधीक्षकांकडे प्रस्ताव सादर करण्यात आला होता. त्यांच्या गुन्ह्यांची चौकशी करून टोळीतील दोघांना दोन वर्षाकरिता हद्दपार करण्याचे निर्देश पोलीस अधीक्षकांनी दिलेत.
सांगलीतील राजवाडा चौक येथे असलेल्या I C I C I बँकेतील शाखेतील पैसे भरण्याच्या मशीनमध्ये तिघा संशयितांनी एका बंद खात्यावर पाचशे रुपयांच्या एकोणीस बनावट नोटा भरल्याचं उघडकीस आलंय. सदरचा प्रकार हा चौदा नोव्हेंबर रोजी दुपारी पावणे दोन वाजण्याच्या सुमारास घडला. या प्रकरणी बँकेचे नोडल ऑफिसर बाळासाहेब खराडे यांनी sangli शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी बनावट नोटा भरणाऱ्या सतीश सुखदेव पाटील आणि दोन अनोळखी इसमांवर गुन्हा दाखल केलाय. राजवाडा चौक येथे I C I C I बँकेची मुख्य शाखा आहे. या ठिकाणी पैसे भरण्याचं मशीन ठेवण्यात आलंय. चौदा नोव्हेंबर रोजी दुपारी पावणे दोन वाजण्याच्या सुमारास बँकेचे खातेदार सतीश पाटील हे दोन अज्ञात व्यक्तींसोबत बँकेत आले. त्यांनी त्यांच्या साथीदारांसह संगनमत करून त्यांच्या बँक खात्यावर पाचशे रुपयांच्या एकोणीस चलनी बनावट नोटा ह्या बनावट असल्याचं माहीत असून देखील त्या खऱ्या आहेत असं भासवून वापरात आणण्याच्या उद्देशाने मशीनमध्ये भरल्या. यानंतर मशीनमधून कॅश बाहेर काढत असताना सदरच्या नोटा या बनावट असल्याचं निदर्शनास आलं. यानंतर बँकेचे नोडल अधिकारी बाळासाहेब खराडे यांनी sangli शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. प्रभू राम हे आपणा सर्वांसाठी भावनेचा भाग आहेत. अयोध्येतून आलेला मंगल अक्षता कलश म्हणजेच आपणा सर्वांना मिळालेले वरदानच आहे. त्या माध्यमातून आपल्या हाती ज्या अक्षता मिळतील त्या अक्षता म्हणजे आपल्या आयुष्याला साक्षात प्रभू रामांच्याकडून मिळालेला आशीर्वाद आम्ही समजतो. त्या अक्षता प्रत्येक व्यक्तीपर्यंत पोहोचाव्या हे आम्ही एक सेवक म्हणून आमचं कर्तव्य समजतो, असे भावनिक उद्गार jilha परिषदेचे माजी अध्यक्ष संग्राम देशमुख यांनी व्यक्त काढलेत. बावीस जानेवारीला श्रीरामाची प्राणप्रतिष्ठा पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या शुभ हस्ते होणार आहे. त्या पार्श्वभूमीवर अयोध्या येथून मंगल अक्षता कलश आलाय. कडेगाव पलूस मतदारसंघातील प्रत्येक व्यक्तीला व प्रत्येक घरामध्ये त्या मंगल अक्षता मिळायला पाहिजेत, तसे शिस्तबद्ध नियोजन करण्यात आलंय. या मंगल अक्षता कलशाचं स्वागत आज करण्यात आलंय. या समारंभात देशमुख बोलत होते. प्रारंभी कलशाचं पूजन सुनील भस्मे, प्रतीक्षा वाघमोडे, संतोष फुलमुके यांच्या हस्ते करण्यात आलं. एकोणीसशे ब्याण्णव साली कार सेवा केलेल्या सुनील भस्मे, मुकुंद कुलकर्णी आणि डॉक्टर मकरंद बर्वे यांचा सत्कार करण्यात आला. तसेच जे कर सेवक हयात नाही त्यांना वंदन करण्यात आलं.